येवती तलावात मेन कॅनॉलमधून पाणी सोडण्याच्या जिल्हा परिषद सदस्य रणजित भैया शिंदे यांच्या सूचना. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की येवती तलावातून आठ ते दहा गावांसाठी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. सध्या तलावातील पाणी कमी झाल्याने उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून येवती तलावात मेन कॅनॉलमधून पाणी सोडण्याच्या सूचना जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे यांनी उजनी धरण पाणी व्यवस्थापनाचे अधीक्षक अभियंता साळेसाहेब यांना दिल्या. नंतर साळेसाहेबांनी दोन दिवसात येवती तलावात दोनशे क्युसेक क्षमतेनं पाणी सोडणार असल्याचे सांगितले. उजनी धरण मायनसमध्ये चालले असल्याने पुढील आवर्तन होईल किंवा नाही, परंतु येवती तलाव भरून घेतल्याने तलावावर अवलंबून असणाऱ्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुर्तास तरी सुटणार आहे. रणजित भैया शिंदे हे मोडनिंब येथील डॉक्टर प्रशांत कोल्हे व निशिगंधाताई कोल्हे यांच्या निवासस्थानी चहा पाण्यासाठी आले असता त्यांनी येवती तलावात मेन कॅनॉलमधून पाणी सोडण्याच्या सूचना साळे साहेबांना दिल्या. य दोन दिवसात दोनशे क्युसेक क्षमतेनं पाणी सोडण्यात येणार असल्याचे साळे साहेबांनी रणजित भैया शिंदे यांना सूचनेनंतर सांगितले. त्यामुळेच ऐन उन्हाळ्यात तरी आता आठ ते दहा गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. यावेळी कैलासदादा तोडकरी, दत्ताबापू सुर्वे, सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील, चांगदेव वरबडे मामा, संतोष पाटील sir, doctor Prashant Kolhe, doctor निशिगंधाताई कोल्हे या उपस्थित होत्या.